मराठी मनोरंजन विश्वातील लोकप्रिय जोडी amruta bane आणि शुभंकर एकबोटे यांनी अलीकडेच त्यांच्या चाहत्यांसाठी एक खास अनुभव शेअर केला आहे. अमृताने आपल्या कोकणातील मूळगावी रत्नागिरीतील निरूळ येथे गणेशोत्सव साजरा करतानाचा व्लॉग सोशल मीडियावर टाकला असून त्याला मोठा प्रतिसाद मिळतोय. कन्यादान मालिकेतून घराघरात पोहोचलेली ही जोडी 2024 मध्ये विवाह बंधनात अडकली. त्यानंतर प्रत्येक सण आनंदात आणि थाटामाटात साजरा केला जात आहे. पुण्यात बाप्पा विराजमान केल्यानंतर अमृता आणि शुभंकर रत्नागिरीला रवाना झाले. गावात पोहोचल्यापासून तेथील मानपान, परंपरा, घरगुती वातावरण आणि विशेष म्हणजे जावयाच्या स्वागताचा सोहळा या सगळ्याचे क्षण अमृताने आपल्या व्लॉगमधून दाखवले. अमृताने सांगितलं की माझ्या घोवाला म्हणजे शुभंकरला खरा kokan दाखवायची हीच योग्य वेळ होती. गणपतीतल्या आनंदाच्या वातावरणात रत्नागिरीतला जावयाचा मान त्याने अनुभवावा ही माझी इच्छा होती. या व्लॉगमधून प्रेक्षकांना कोकणाचे निसर्ग सौंदर्य, रत्नागिरीतील उत्सवी वातावरण आणि ग्रामीण संस्कृतीची झलक मिळाली. या खास व्लॉगमुळे चाहत्यांना अमृता आणि शुभंकरची खरीखुरी नाती जपणारी मातीशी जोडलेली बाजू पाहायला मिळाली आहे.